महाराष्ट्रात नाशिक, नगर, पुणे या जिल्ह्यांमध्ये टोमॅटोची मोठ्या प्रमाणात लागवड होते. पण मर येणारा करपा, उशिरा येणारा करपा आणि जीवाणूजन्य करपा या रोगाच्या प्रादुर्भावामुळे टोमॅटोचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. याबरोबरच टोमॅटो पिकावर सध्या लवकर येणाऱ्या करपा रोगाचा प्रादुर्भाव बऱ्याच भागात दिसून येत आहे. त्यामुळेच आपण आजच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत लवकर येणाऱ्या करपा रोगाची लक्षणे, कारणे आणि त्यावर उपाय काय आहेत याची. टोमॅटो पिकातील लवकर येणारा करपा या रोगाचा प्रादुर्भाव प्रामुख्याने पाने, फळे आणि फांद्यांवर दिसून येतो. रोगाच्या प्रादुर्भावामुळे पाने, फांद्या सुकतात. या रोगामुळे टोमॅटो पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. या करपा रोगाची लक्षणे काय आहेत? तर हा रोग बुरशीमुळे होतो. पहिल्यांदा खालच्या जुन्या पानांवर रोगाची लक्षणे दिसून येतात. पानांवर सुरुवातीला तुरळक ठिकाणी तपकिरी ठिपके दिसतात. त्यानंतर हे ठिपके मोठे होऊन एकमेकांमध्ये मिसळतात. हे ठिपके अतिशय वेगळ्या प्रकारचे असतात. ठिपके जुळून पाहिले तर एकमेकांभोवती पडलेल्या वर्तुळाप्रमाणे हे दिसतात. नवीन पानांवर देखील ठिपके दिसतात. पुढे ठिपके वाढत जाऊन पूर्ण पान वाळून जाते व गळून पडते. याचा परिणाम फळांच्या पोषणावर आणि संरक्षणावर होतो. रोगाची लक्षणे फळांवर, देठांवर, खोडावर आणि फांदीवर देखील दिसतात. या रोगाचे बीजाणू जमिनीमध्ये शेतातील पिकांचे जुने अवशेष यावर जिवंत राहतात. हे जीवाणू जमिनीमध्ये अनेक दशकांपर्यंत जिवंत राहू शकतात. त्यामुळे साधारण 85 ते 90% आर्द्रता आणि 25 ते 30 अंश सेल्सिअस तापमानात रोगाची लागण होते. अशा वातावरणात अगदी 2 तासात बीजाणू अंकुरित होतात आणि पुढील 12 तासात रोगाच्या पानांच्या आतील भागात प्रादुर्भाव होतो. त्यानंतर 2 ते 4 दिवसांनी रोगांची लक्षणे दिसण्यास सुरुवात होते. 25 अंश सेल्सिअस तापमानात जर वातावरणात आर्द्रता, धुके, पाऊस असे हवामान असेल तर पुन्हा रोगाचे नवीन बीजाणू तयार होतात आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढत जातो. आता आपण पाहूयात या रोगावरच्या नियंत्रणासाठी उपाय काय काय आहेत. लागवडीवेळी 2 ओळीतील अंतर जास्त ठेवावं. शेतामध्ये हवा खेळती राहील याची काळजी घ्यावी. तसेच पाने ओली राहणार नाहीत याची काळजी घ्यावी. पीक फेरफालट करावं. याशिवाय टोमॅटो लागवडीनंतर किंवा त्याआधी वांगी, मिरची, बटाटा इत्यादी पिके घेऊ नयेत. झाडांना पाण्याचा ताण बसणार नाही याची काळजी घ्यावी. झाडांना संतुलित अन्नद्रव्यांचा पुरवठा होईल याची काळजी घ्यावी. खालील बाजूच्या 2 ते 3 पानांच्या फांद्या काढून टाकाव्यात. रोगाची लक्षणे दिसून येणारी पाने लगेच तोडून नष्ट करावीत. शिफारस केलेल्या बुरशीनाशकांचा वापर करावा. जमिनीवर ट्रायकोडर्मा विरडी या जैविक बुरशीनाशकाची फवारणी करावी. Captan, copper oxychloride, kitazin, mancozeb, metiram या लेबल क्लेम असलेल्या बुरशीनाशकांचा योग्य प्रमाणात तज्ज्ञांच्या सल्ल्याने वापर करावा, तर या रोगावर नियंत्रण मिळवता येईल. अशा प्रकारे टोमॅटो पिकातील लवकर येणाऱ्या करपा रोगाची लक्षणे वेळेवर ओळखली आणि त्यावर उपाय केले तर होणारे नुकसान टाळता येईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.